माजी आमदार सुरेश लाड यांच्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि कोकणची जबाबदारी सक्षमपणे पार पाडणारे मंत्री रवींद्र चव्हाण माजी आमदार सुरेश लाड यांच्यासाठी आता मैदानात उतरणार आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये रवींद्र चव्हाण यांनी करिश्मा करून दाखवलाय. शिवसेनेचे आणि भाजपचे आमदार निवडून आणण्यात रवींद्र चव्हाण यांचा महत्त्वाचा वाटा राहिलाय. त्यामुळे रवींद्र चव्हाण आता सुरेश लाड यांना राजकीय ताकद आणि निधी देण्याचं काम यापुढे करणार आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे सुरेश लाड यांच्या समर्थकांसाठी मोठा निधी देण्याचा प्लॅन आखला गेलाय. त्यामुळे सुरेश लाड यांचे समर्थक आता ठेकेदार बनणार आहेत. आगामी काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्या तर भाजपकडून सुरेश लाड हे विधानसभेचे दावेदार असणार आहेत. त्या दृष्टीने रवींद्र चव्हाण लाडांसाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे आगामी काळासाठी रवींद्र चव्हाण कर्जत मतदारसंघात महत्त्वाची भूमिका बजावून लाडांसाठी राजकीय ताकद देऊन भाजपचा बालेकिल्ला बनवणार आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात आता रवींद्र चव्हाण यांचे दौरे वाढणार आहेत. सुरेश लाड यांना घेण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अनेकदा सुरेश लाड यांना भाजपकडून ऑफर देण्यात आल्या होत्या, मात्र त्यांनी राष्ट्रवादीमध्ये राहणं पसंत केलं. मात्र राष्ट्रवादीत राहून त्यांचे राजकीय नुकसान झालं. त्यावेळेला त्यांनी भाजपची ऑफर घेतली असती तर कदाचित आज सुरेश लाड यांच्यावर ही वेळ आली नसती. VikasNama, कर्जत.